सोलापुरामध्ये सुरू आहे मोफत नाडी परीक्षण शिबिर. रविवार दिनांक 13 जुलै रोजी सकाळी 7:30 ते 12 वाजेपर्यंत. नाव नोंदणीकरिता कॉल करा अथवा SMS पाठवा 9422065777, 7776866333. अतिशय दुर्मिळ व खास संधी आता सोलापूरमध्ये उपलब्ध होत आहे. नम्र आवाहन प्रिय सोलापूरकर मित्र हो, तासगावचे सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य नाडी तपासण्यात निष्णात व हजारो लोकांच्या आरोग्यामध्ये आमूलाग्र बदल घडवणारे वैद्य आता सोलापुरामध्ये. मागील 6 नाडी परीक्षण कॅम्पमध्ये सुमारे 520 व्यक्तींनी तपासणी करून घेतली असून आता ते नियमितपणे पथ्य व औषधोपचाराने त्यांच्या प्रकृतीमध्ये आमूलाग्र बदल दिसून आले आहेत. तरी आपण देखील याचा अवश्य लाभ घ्यावा. नाडी तपासणी म्हणजे नाडीमध्ये आपल्या शरीराची लय, तिच्या ठोक्यांवरून शरीरातील दोष, मानसिक अवस्था, आजारांची पाळंमुळ आणि स्वभावदोष याचं अचूक निदान करता येतं. कोणत्याही यंत्राविना केवळ नाडीवरूनच निदान करता येते. शारीरिक आणि मानसिक आरोग्याचं बारकाव्याने विश्लेषण, आयुर्वेदावर आधारित वैयक्तिक औषध व आहार सल्ला. औषध फक्त आजारावरच नाही तर मुळावर घ्या. आयुर्वेद म्हणजे उपचारांचा विज्ञान, शरीराशी संवाद साधणारी शास्त्रशुद्ध उपचार. नाडीवरून ओळखा स्वतःला आणि आयुर्वेदाच्या प्रकाशात आरोग्यदायी जीवनाकडे सक्षम पाऊल टाका. पत्ता: आडाकुल्स acupressure and acupuncture centre, Guru Vatsalya apartment, तळमजला, शिवदर्या कॉलेजच्या मागे, द्वारकाधीश मंदिर रोड, जुना नॅशनल हायवे कार्यालयाच्या बाजूला, धुळे, solapur. तर वाट कसली पाहत आहे? तरच या संधीचा लाभ घ्या. तसेच मोहोळ येथे देखील नाडी परीक्षण शिबिर असणार आहे, दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत. संपर्क 9028359337.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.